नमस्कार, सुप्रभात. आपल्या जीवनाचा दर्जा हा आपल्या आर्थिक परिस्थितीवर किंवा सत्तापदावर कधीच अवलंबून नसतो. तो आपल्या आचारविचारांवर अवलंबून असतो. आपली वाटणारी सगळी माणसं आपली असतीलच असं नाही, कारण वाटणं आणि असणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. समाजात वावरताना आपण थोडेसे तिरकस होत नाही किंवा तिरकस वागत नाही तोपर्यंत आपल्या समोरचे काही लोक सरळ होत नाहीत. जगात अनेक स्वार्थी मतलबी लोक आहेत. त्यामुळे आपण आयुष्यात नेहमी अशी माणसे जोडावीत की जी आपल्या वाईट परिस्थितीतही आपली साथ सोडणार नाहीत. जगात सुंदर काय असेल तर ते आपले मन, आपला दृष्टिकोन, आपले विचार, आपले वागणे आणि काहीही न लपवता मन मोकळे जगणे यातच खरी सुंदरता आहे. आयुष्यात अशीही काही देव माणसं भेटतात, आपण जरी शून्यासारखे असलो तरी ते एक आकडा होऊन आपल्या बाजूला उभे राहतात आणि आपली किंमत वाढवतात. यश आणि पैसा हे हातांवरील रेषांपेक्षा आपल्या बुद्धीवर, कष्टावर, मनगटातील ताकदीवर आणि आपल्या इतर लोकांशी असलेल्या वागणुकीवर जास्त अवलंबून असतात. अक्षर कितीही सुरेख असले तरी लोकांचे खाडाखोड झालेल्या शब्दांकडे सुरुवातीलाच लक्ष जाते. त्याचप्रमाणे माणसाचे गुण कितीही चांगले असले तरी त्याची एखादी लहानसहान चूकसुद्धा सर्वांत अगोदर दिसते. धन्यवाद.